नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. मोठ्या भावानेच केली लहान भावाची धारदार शस्त्राने हत्या. नागपूर तहसील पोलीस स्टेशन अंतर्गत घडली घटना. नागपूर तहसील पोलीस स्टेशन अंतर्गत टिमकी परिसरात क्षुल्लक कारणावरून मोठ्या भावाने लहान भावाची धारदार शस्त्राने हत्या केल्याची घटना पुढे येताच हत्येच्या शृंखलेने पुन्हा शहरात डोके वर काढल्याचे वृत्त पुढे आले आहे. दारू पिऊन घरी आल्यानंतर आईवडिलांना शिवीगाळी का केलीस या क्षुल्लक वादातून ही घटना घडली. याबाबतीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप बुवा यांनी दिलेल्या माहितीची पाहूया एक झलक.
28 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 8:30 वाजताच्या सुमारास पोलीस स्टेशनला बातमी मिळाली होती की चिमाबाई पेठ येथे दोन भावांमध्ये भांडण झालेलं आहे. त्यावरून आमचे डे ऑफिसर जे आहेत ते घटनास्थळी त्यांनी जाऊन भेट दिली. त्यावर त्यांना प्रथम अशी माहिती मिळाली की यातील आरोपी दिलीप सुरेश गोखे याने त्याचा लहान भाऊ गौरव उर्फ गुड्डू सुरेश गोखे याच्या मानेवर चाकूने मारून जखमी केलेले आहे. त्याबाबत अधिक माहिती घेऊन आमचे डे ऑफिसर जे आहेत मेयो हॉस्पिटलमध्ये गेले. सदर ठिकाणी जखमीवर उपचार साठी त्याला दाखल केलेलं होतं, परंतु उपचारापूर्वी गौरव उर्फ गुड्डू हा मयत झाल्याबाबतचे डॉक्टरांनी कळवलं होतं. सदर प्रकरणी यातील मयत व आरोपी यांची आई कांताबाई सुरेश गोखे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला 302 प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर प्रकरणात हकीकत अशी आहे, यातील दिलीप गोखे हा यातील फिर्यादी व त्यांचे पती यांना दारू पिऊन शिवीगाळ करून मारहाण केली होती. सदरचा प्रकार हा जेव्हा यातील मयत गौरव हा घरी आल्यावर त्याच्या आईने त्याला सांगितली, त्यावेळेस मयत गौरव याने आरोपी दिलीप याला समजावून सांगत असताना की बाबा तू आईवडिलांना का मारहाण करतो, शिवीगाळ का करतो, तेव्हा यातील आरोपीने मयत गुड्डू याला तू मध्ये पडू नको, मी तुम्हा सर्वांना मारून टाकेन अशी धमकी दिली होती व तो सदर घरात ते एका ठिकाणी राहतात, वरच्या माळ्यावर जाऊन सोनपापडी कटिंगची जी सुरी असते ती घेऊन येऊन त्याने मयत गौरव उर्फ गुड्डूच्या मानेवर वार केला होता. त्यामध्ये मयत गौरव हा गंभीररित्या जखमी होऊन मयत झालेला आहे. सदर प्रकरणी तहसील पोलीस स्टेशन येथे CR number 272/24 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी दिलीप हा घटनास्थळावरून पळून गेलेला होता. आमच्या तपास पथकाने त्याला ताब्यात घेतलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आरोपीला आज रोजी माननीय न्यायालयात हजर करून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
यातील आरोपी व फिर्यादी यांचा काही पूर्वीचा गुन्हे अभिलेख नाही आहे. दोघेही सोनपापडी कारखान्यामध्ये काम करतात. यांचा पूर्वीचा काही क्राईम रेकॉर्ड नाही आहे.
आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.